नमस्कार, Vikas samacharमध्ये आपले स्वागत. तीनशे ब्याण्णव पॉईंट ब्याण्णव कोटी रुपयांच्या बँक फसवणुकीप्रकरणी पुणे जिल्हापरिषदेचे माजी अध्यक्ष मंगलदास बांदल यांना ईडीने अटक केली. अंमलबजावणी संचालनालयात पुणे जिल्हापरिषदेचे माजी अध्यक्ष मंगलदास बांदल यांना बुधवारी मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात अटक केली. एजन्सीने बांदल यांच्या निवासस्थानावर आणि कार्यालयांवर छापे टाकून पाच पॉईंट सहा कोटी रुपये रोख, पाच आलिशान कार आणि एक कोटी रुपयांहून अधिक किमतीची घड्याळे जप्त केली. शिक्रापूर, बुरुं बुरुंजवाडी आणि मोहम्मदवाडी भागात मंगळवारी पहाटे अधिकाऱ्यांनी बांदलच्या घरावर छापे टाकले. त्याला मुंबईत आणून बुधवारी रिमांडसाठी विशेष खासदार व आमदार न्यायालयात हजर केले. बांदलची आर्थिक अनियमितता आणि कर चुकवेगिरी प्रकरणी प्राप्तिकर विभागाकडून यापूर्वीच चौकशी करण्यात आली होती. त्यांची पत्नी रेखा बांदल, त्यांचे दोन भाऊ आणि त्यांचे कुटुंबीय यांचीही शिक्रापूर येथील निवासस्थानी अधिकाऱ्यांनी चौकशी केली. बांदल यांच्यावर यापूर्वी पुणे पोलिसांनी महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्याअंतर्गत एका प्रतिष्ठित ज्वेलरला धमकावल्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल केला होता. शिवाजीराव भोसले बँक घोटाळा आणि पुणे जिल्हा परिषदेच्या बांधकाम समितीच्या आर्थिक अनियमिततेप्रकरणी त्यांच्यावर आरोप होते. मे दोन हजार एकवीसमध्ये त्याला तीनशे ब्याण्णव पॉईंट ब्याण्णव कोटी रुपयांच्या सहकारी बँकेच्या फसवणुकीप्रकरणी अटक करण्यात आली आणि लोकसभा निवडणुकीपूर्वी जामीन मिळण्यापूर्वी वीस महिने तुरुंगात घालवले. बुधवारी विशेष खासदार आणि आमदार न्यायालयाने बँक घोटाळ्याप्रकरणी बांदल यांना एकोणतीस ऑगस्टपर्यंत ईडी कोठडी सुनावली. त्याच्यावर एक्केचाळीस पॉईंट सत्तावन्न कोटी रुपयांच्या निधीची गैरव्यवहार केल्याचा आरोप. त्याच्या कोठडीची मागणी करताना ईडीचे वकील आर आर यादव यांनी आरोप केला की बांदलने त्याच्या व्यावसायिक सहयोगी सहयोगी आणि अनेक शेतकऱ्यांच्या नावावर बँकेकडून कर्ज घेतले. ही कर्जे स्वतःच्या फायद्यासाठी वापरली गेली, असा युक्तिवाद यादव यांनी केला. आपल्या याचिकेत ईडीने दावा केला की बांदलने वापरलेली एकूण मूळ रक्कम एकशे बत्तीस पॉईंट पस्तीस कोटी रुपये होती. ईडीने दावा केला की बांदलने दोन हजार सातमध्ये त्याच्या आणि त्याच्या पत्नीच्या नावावर बँक्वेट हॉलच्या बांधकामासाठी अडीच कोटी रुपयांचे कर्ज घेतले होते, जे दोन हजार चौदापर्यंत कार्यरत होते. तथापि तो कर्ज फेडण्यात अपयशी ठरला. कर्ज खाती एन पी ए म्हणून घोषित करण्यात आली. ईडीने दावा केला, बांदलने त्याच्या नावावर आणि त्याच्या कुटुंबियातील सदस्यांच्या नावे मंजूर केलेल्या कर्जाची परतफेड केली नाही आणि बँक कर्मचाऱ्यांना पिस्तुलाने धमकावले. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.